भाजीत मीठ जास्त पडलं तर काय करावं, भाजी खारट झाली तर काय करावं, याच्यावर आपण 7 असे सोपे उपाय पाहणार आहोत. जेवण कितीही चांगले बनवले तरी मिठाचा अंदाज थोडासाही चुकला तर जेवण अगदी बेस्वाद होऊन जाते. एक वेळ मीठ कमी पडले तरी चालेल, आपण वरून नंतर टाकू शकतो, पण मात्र मीठ जर जास्त झालं भाजीमध्ये, सुक्या किंवा पातळ भाजीमध्ये तर काय करावं. आज आपण 7 अशा सोप्या टिप्स पाहू ज्यामुळे जेवणात मीठ जास्त झाले तरी देखील तुम्ही त्यांचा खारटपणा हवा तेवढा कमी करू शकता, जेवण हवे तसे स्वादिष्ट बनवू शकतात. भाजीमध्ये वरणामध्ये जास्त मीठ झालं तर तुम्ही हे 7 उपाय नक्की करून पहा. पहिला उपाय सांगणार आहे कणिक. आपण रोजच चपातीसाठी कणिक भिजवतो, याच्यामधले छोटे छोटे बॉल्स करून घ्यायचे कणकेचे आणि ते भाजीमध्ये सोडून घ्यायचे. पातळ भाजी असेल किंवा वरण असेल याच्यामध्ये सोडून घ्यायचे. एक 5 मिनिटं व्यवस्थित शिजून घ्यायचे आणि नंतर 5 मिनिटानंतर हे गोळे बाजूला काढून घ्यायचे. याच्यामुळे भाजीमधलं मीठ अगदी कमी होतं आणि भाजी चवदारही लागते. उपाय नंबर 2, ब्रेड. खारटपणा दूर करण्यासाठी ब्रेड देखील उपयोगी राहील. ब्रेडचं 1-2 काप करायचे आणि भाजीमध्ये सोडून घ्यायचे. भाजीत एखाद मिनिटच ठेवायचे, जास्त वेळ ठेवायचे नाही, नंतर ते बाजूला काढून घ्यायचे. याच्यामुळेही मिठाचं प्रमाण कमी होतं भाजीतलं आणि भाजी खारट लागत नाही. 3 नंबर आहे तो उकडलेला बटाटा. भाजी किंवा वरणामध्ये मीठ जास्त झालं तर बटाटा उकडलेला त्याच्यावरचं साल काढून घ्यायचे आणि त्याचे मोठे काप करून घ्यायचे आणि तो त्या भाजीत मिक्स करून घ्यायचा. थोड्या वेळाने तुम्ही तो बाजूला काढून घेतला तरी चालेल किंवा हवा असेल तर तुम्ही ठेवला तसाच भाजीमध्येही चालणार आहे. खायला चव फरक पडत नाही, पण खारटपणा अगदी कमी होतो. उपाय नंबर 4 आहे तो लिंबाचा रस. भाजीमध्ये मीठ जर जास्त झालं असेल तर तुम्ही हा लिंबाचा रस त्याच्यात थोडासा ॲड करू शकतात. आता भाजी कितपत आहे, जास्त असेल तर एखादा चमचा किंवा थोडी असेल तर अर्धा चमचा वापरला तरी चालेल. सुक्या भाजीसाठी वापरू शकतात किंवा रस्सा भाजी असेल त्याच्यासाठीही वापरू शकतात. त्यामुळे मीठ कमी होईल आणि चवही खराब होणार नाही. हा उपाय अगदी सोपा आणि साधा आहे. कोणाच्याही घरात लिंबू असतं, त्यामुळे तुम्ही ही नक्की टीप वापरून पहा. पाचवा आहे तो दही. दह्यामुळं भाजीमधला खारटपणा अगदी कमी होतो. एखाद 2 चमचे भाजीमध्ये दही व्यवस्थित मिसळून घ्यायचं. रस्सा भाजी असेल किंवा सुकी भाजीसाठी हा उत्तम पर्याय आहे. त्याचबरोबर तुम्हाला जर भाजी तिखट लागत असेल तर दही मिसळलं तर तिखटपणाही कमी होतो. सहावा उपाय आहे तो लाकडाचा कोळसा, यालाच आपण चारकोल म्हणतो. रस्सा भाजी असेल तर याच्यामध्ये कोळशाचा थोडासा तुकडा तुम्ही याच्यात ॲड करून घेऊ शकतात. याच्यामुळे खारटपणा अगदी कमी होतो. 5 मिनिट व्यवस्थित शिजून घ्यायचा आणि नंतर बाजूला काढून घ्यायचा. चुकून जर भाजीमध्ये मीठ जास्त झालं तर आई ही टिप्स नक्की वापरायची. याच्यामुळे मिठाचं प्रमाण कमी व्हायचं भाजीतलं आणि भाजी चवदार लागायची. तुम्हीही नक्की ट्राय करून पहा जर तुमच्याकडे कोळसा असेल तर. सातवा आणि शेवटचा पर्याय आहे ते बेसन पीठ. हरभरा डाळीचं पीठ 1 ते 2 चमचे बेसन पीठ घेऊन मंद गॅसवर व्यवस्थित भाजून घ्यायचं आणि हे भाजलेलं बेसन पीठ तुम्ही भाजीमध्ये किंवा डाळीमध्ये थोडंसं ॲड करून घेऊ शकतात. याच्यामुळे मिठाचं प्रमाण थोडंसं कमी होतं, भाजी खारट लागत नाही. जर भाजलेलं बेसन पीठ तुम्ही सुक्या किंवा रस्सा भाजीसाठी किंवा ग्रेव्हीच्या भाजीसाठीही वापरू शकतात. याच्यामुळे चवही चांगली लागते भाजीला आणि खारटपणाही अगदी कमी होतो.
जेवणात मीठ योग्य प्रमाणात असल्यास जेवणाचा स्वाद वाढून जातो. तसेच मीठ जास्त झाल्यास पदार्थ खाण्यायोग्य उरत नाही. अर्थात जेवणात मीठ आवश्यक आहे आणि तेही योग्य प्रमाणात. सुकी किंवा रस्सा भाजी जर खारट झाली असेल तर तुम्ही या 7 टिप्स नक्की वापरून पहा. अगदी सोप्या आणि साध्या, अगदी रोजच्या वापरण्यातल्याच ह्या वस्तू आहेत. त्याच्यामुळे मीठ जर जास्त झालं तर घाबरून न जाता ह्या टिप्स नक्की वापरून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच घरगुती टिप्स घेऊन. तोपर्यंत बाय बाय.